19 एके 19, 19 दुणे 38, 19 त्रिक 57, 19 चोक 76, 19 पाचा 95, 19 सक चौदोदरसे, 19 सत्ता तेहतीसासे, 19 अठ्ठा बावन्नासे, 19 नव्व एकाहत्तरासे, 19 दाहे नव्वदासे. 19 एके 19, 19 दुणे 38, 19 त्रिक 57, 19 चोक 76, 19 पाचा 95, 19 सक चौदोदरसे, 19 सत्ता तेहतीसासे, 19 अठ्ठा बावन्नासे, 19 नव्व एकाहत्तरासे, 19 दाहे नव्वदासे.